नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत पौष महिन्यातली सामूहिक उपासना याबद्दलची. या पौष महिन्यामध्ये सूर्यनारायणाच्या पूजेचं महत्त्व अतिशय जास्त आहे. तसेच या महिन्यात आपल्या पितरांच्या मुक्तीसाठी केलेली श्राद्ध आणि पिंडदान विधीला सुद्धा अधिक जास्त महत्त्व आहे आपल्या हिंदू धर्मामध्ये हा मंडळी. त्यामुळे या महिन्यामध्ये आपल्या पितरांच्या मुक्तीसाठी अगदी रोज दक्षिण दिशेला तोंड करून पितरांच्या मुक्तीसाठी अवश्य प्रार्थना करू शकता आणि रोज सूर्याचा मंत्राचा जप करू शकता. ओम आदित्याय नमः. पूर्व दिशेला तोंड करून एक माळ करणं आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी सूर्यनमस्कार करणं सुद्धा या महिन्यात उत्तम समजलं जातं. पौष महिना सुरू होत आहे बारा जानेवारी दोन हजार चोवीस पासून, वार असणारे शुक्रवार, आणि पौष महिन्याची समाप्ती होणार आहे पौष अमावस्येला नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस, त्या दिवशीही वार शुक्रवार असणार आहे. या पौष महिन्यामध्ये पंधरा जानेवारी वार सोमवार या दिवशी असणार आहे आपल्या सगळ्यांची आवडती मकर संक्रांती. आणि या मकर संक्रांतीचा जो पुण्यकाळ आहे तो अगदी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत असणार आहे संपूर्ण दिवसभरासाठी. तर अठरा जानेवारी वार गुरुवारपासून सुरू होत आहे शाकंभरी देवीचा उत्सव आरंभ, यालाच शाकंभरी नवरात्र असे म्हणतात. आणि या उत्सवाची समाप्ती होणार आहे शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी, म्हणजेच पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस वार गुरुवार. आणि मंडळी याच दिवशी असणारे या वर्षातील पहिला गुरुपुष्यामृताचा शुभ मुहूर्त. गुरुपुष्यामृत मुहूर्ताचा काय असतो वैशिष्ट्य भाग, याचा व्हिडिओ आपण केलेला आहे, तो सुद्धा याच आठवड्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल आपल्या चॅनलमध्ये, पाहायला विसरू नका. शिवाय या वर्षातील संपूर्ण वर्षामध्ये असणारे गुरुपुष्यामृताचे मुहूर्त काय असणार आहेत त्याचीही माहिती त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तुळशी विवाहापासून सुरू झालेली लगीन घाई आपल्या कुटुंबामध्ये, मित्रपरिवारामध्ये, नातेसंबंधामुळे सुरू झालेले, त्यामुळे लग्न विषयातील माहितीचे काही व्हिडिओ आपण चॅनलमध्ये प्रकाशित केलेले आहेत, त्याची लिंक मुद्दामून खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन तो पहा व्हिडिओ. म्हणजे या आपल्या सामूहिक साधना वर्गामध्ये आपण कोणीही भाग घेऊ शकता, त्यासाठी वेगळी नावनोंदणी करण्याची आवश्यकता नाही. दरवेळेला आम्ही मुद्दाम सूचना देतो कारण काही नवीन मंडळी जोडलेली असतात आणि म्हणूनच या साधना वर्गाची दर महिन्याची मंत्र साधना विषयाची माहिती देण्याचे दर हिंदू महिन्याच्या दोन दिवस एक दिवस आधी हा व्हिडिओ आपण प्रकाशित करतो Jyotish Katta या आपल्या चॅनलमध्ये, तिथून आपण माहिती घेऊन साधना करू शकता. दर महिन्याला प्रत्येक राशीचं मासिक राशी भविष्य सुद्धा प्रकाशित केलं जातं, त्याबद्दल त्याच्यातून आपल्या राशीबद्दलची सुद्धा माहिती घेत चला. वार्षिक राशी भविष्य पाहायला विसरू नका, मेष ते मीन. म्हणजे आपल्या लक्षात आलं असेल की या सामूहिक साधनेच्या चौथ्या पर्वामध्ये, चौथं वर्ष सुरू आहे, सामूहिक मंत्रपाठ तर आपण करतोच आहे, परंतु याचबरोबर अलौकिक अशा गोष्टींचा अनुभव देणाऱ्या हस्तमुद्रा सुद्धा आपण करतोय. आणि या हस्तमुद्राचा आपल्या शरीरावर, मनावर, विचारांवर, कृतीवर, व्यक्तिमत्व विकासावरती काय परिणाम होतो हे सुद्धा त्या निमित्ताने आपण जाणून घेतो. त्यामागे कुठली आहे शास्त्रीय विचारधारा आणि बैठक.
यावेळी सुद्धा आपण मंत्र साधनेबरोबर नवीन हस्तमुद्रा शिकणार आहोत आणि याच हस्तमुद्रा बरोबर या महिन्याची मंत्र साधनेची सुद्धा माहिती करून घेणार आहोत. म्हणजेच आपल्याला हस्तमुद्रा करत करत मंत्रजप करायचा आहे. मंडळी, आतापर्यंत आपण अधिक श्रावण महिन्यापासून सुरुवात केली होती आणि त्यावेळेला आपण शिकलो होतो हकिनी मुद्रा, मंत्र उपासना केली होती हकिनी मुद्रा करून. तर निज श्रावण महिन्यामध्ये आपण अपान मुद्रा, जिला मृत संजीवनी मुद्रा असंही म्हटलं जातं, ही आपण करायचो. त्यानंतर आपण भाद्रपद महिन्यामध्ये ज्ञानमुद्रेची माहिती घेतली आणि सिद्धी गणेश मंत्राची साधना आणि उपासना केली होती. तर गेल्या महिन्यात म्हणजे गेल्याच्या गेल्या महिन्यात अश्विन महिन्यामध्ये कुबेर मुद्रेचा अभ्यास केला आणि कुबेर लक्ष्मी मंत्र साधना केली. मंडळी, मुद्रा कोणतीही असो, मुद्रा करतेवेळी शांतपणे एका जागी स्थिर, शक्य झालं तर डोळे बंद करून ध्यान अवस्थेत बसून मुद्रा केली असता त्याचा लाभ मोठ्या प्रमाणात आणि लवकर मिळायला मदत होते. साधारणतः अशी मुद्रा करून जप हा पंधरा ते वीस मिनिटासाठी करावा आणि मग हळूहळू आपला वेळ वाढवावा. अर्थात जास्त वेळ सुद्धा आपण मुद्रा करून ध्यान अवस्थेत बसू शकता. आपल्याला जशी सवय लागेल तसं तसं आपण आपला वेळ वाढवू शकता. मंडळी, या पौष महिन्यामध्ये शाकंभरी मातेचा नवरात्र उत्सव पौर्णिमेपर्यंत आपण साजरा करत असतो. त्यामुळे आपण ही या महिन्यामध्ये माता शाकंभरीच्या उपासनेचं महत्त्व म्हणून या महिन्यात शाकंभरी म्हणजेच अन्नपूर्णा मातेच्या मंत्राची उपासना करणार आहोत. येस, आपल्या कुटुंबात धनधान्याची समृद्धता, सुख, शांती, समाधान, ऐश्वर प्राप्ती होण्यासाठी अर्थात या मंत्रसाधनेला, या उपासनेला आपल्याला जोड द्यायची आहे ती पुन्हा एकदा आपल्या हस्तमुद्रेची. यावेळेला आपल्याला जी हस्तमुद्रा करायची आहे तिचं नाव फार सुंदर आहे, उत्तरबोधी मुद्रा. हो, नाव आहे उत्तरबोधी हस्तमुद्रा. परंतु त्याआधी माहिती घेऊया नक्की काय बरं परिणाम होतो या उत्तरबोधी मुद्रेचा आपल्यावर, आणि नंतर पाहूया कशी करायची. पहिला परिणाम म्हणजे ही मुद्रा आपल्याला प्रभावित करून, चेतनेला प्रभावित करून आपल्यामधली चैतन्य ऊर्जा निर्माण करण्याचं फार प्रभावीपणे काम करतं. दुसरं म्हणजे या मुद्रेमुळे आपल्याला आपल्या अवतीभोवती सुरू असलेल्या प्रत्येक बारीक सारीक गोष्टींवरती लक्ष केंद्रित करायला मदत करते. त्यामुळे आपल्या बुद्धीची सतर्कता, हो मंडळी, सतर्कता अत्यंत प्रभावीपणे वाढताना दिसते. तिसरा लाभ म्हणजे या मुद्रेच्या अभ्यासामुळे आपल्या मनातील कोणत्याही प्रकारची जी भीती असते ती दूर करायला आणि स्वतःमधला आत्मविश्वास वाढवायला मदत मिळते. ही मी मुद्दाम करतोय, नंतर सांगणारच आहे. चौथी चौथा लाभ म्हणजे ही मुद्रा आपल्या शरीराला आणि विचारांना शांत करून आराम आणि विश्रांतीचा अनुभव द्यायला मदत करते. आणि पाचवा, यामुळे अनेक विचारांनी आपलं जे थकलेलं मन आहे, शरीर आहे, त्याला एक सुंदर रिलॅक्सेशनचा अनुभव मिळायला लागतो, रिलॅक्स होतो आपण. सहावा लाभ म्हणजे अर्थात त्यामुळेच आपल्यामधली जी ऊर्जा आहे ती एक प्रकारे पुन्हा एकदा नव्याने चार्ज होऊन नवचैतन्याचा, नवीन चार्जिंगचा अनुभव आपल्याला मिळायला लागतो शरीराला, मनाला, बुद्धीला आणि विचारांना. आता ही उत्तरबोधी मुद्रा कशी केली जाते मी दाखवलेली आहेच, पण समजावून सांगणार आहे. तर या उत्तरबोधी मुद्रामध्ये आपला जो अंगठा आहे आणि आपल्या अंगठ्याजवळचं पहिलं बोट तर्जनी, इंडेक्स फिंगर, ही दोन्ही बोटं हात एकमेकांना जोडायची आणि उरलेली जी बाकीची तीन बोटं आहेत ती एकमेकांमध्ये गुंतवून ठेवली जातात. अशी ही मुद्रा आपल्याला दिसते बघा.
एखादी बंदूक आपण कशी मारतो तशी त्याप्रमाणे तर ही मुद्रा केली जाते. अशी ही मुद्रा आपल्याला आपल्या छाती जवळ ठेवायची आहे. अशा पद्धतीने स्थिर बसायचं आसनावर, कुठेही बसा, खाली बसा, वर बसा, डोळे बंद करून आपल्याला अन्नपूर्णा देवीच्या मंत्राचा पाठ करायचा आहे. या उत्तरबोधी मुद्रेचा अभ्यास आपण पूर्व उत्तर दिशेला तोंड करून किंवा देवासमोर बसून करू शकता. बसण्यासाठी खाली पांढऱ्या शुभ्र रंगाचं आसन घेतलं तर फार उत्तम, अतिउत्तम. आणि मंडळी, यावेळी जो आपण मंत्र करणार आहे, जो अन्नपूर्णा मातेची कृपा आशीर्वाद प्राप्त करून देणारा मंत्र असणार आहे, या संपूर्ण महिन्यात आपल्याला हा मंत्रपाठ करायचा आहे. मंत्र यावेळी सुद्धा आपल्याला मोजायचा नाहीये किंवा माळेवर सुद्धा तो करायचा नाही, कारण आपल्याला मुद्रा करायची, आपले हात एंगेज असणार आहेत. हा मंत्र कमीत कमी वीस मिनिटं, जास्तीत जास्त जितका आपण वेळ देऊ शकाल तितका करायचा. शांत चित्ताने हा मंत्र म्हणायचा, डोळे बंद करायचे, मंत्र तोंडाने हळू आवाजात शांत ध्वनी लहरींच्या माध्यमात करायचा आहे. तसेच या मंत्राचा जप आपण कोणत्याही वेळेत दिवसातून कितीही वेळा करू शकता. मंत्र ओम ह्रीं श्रीं क्लीं भगवती माहेश्वरी अन्नपूर्णे स्वाहा. ओम ह्रीं श्रीं क्लीं भगवती माहेश्वरी अन्नपूर्णे स्वाहा. ओम ह्रीं श्रीं क्लीं भगवती माहेश्वरी अन्नपूर्णे स्वाहा. म्हणजे हा मंत्र खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, अवश्य जाऊन तिथून तो मंत्र तुम्ही पाहू शकता. हा मंत्रपाठ अगदी कुणीही करू शकतो, हे नेहमी सांगावं लागतं, कारण आपण स्त्री पुरुष आबाल वृद्ध सगळ्यांसाठी या साधना आणि उपासना सांगतो. तर मंडळी, ही होती पौष महिन्यातली सामूहिक साधना उपासना जी आपण सगळे मिळून करणार आहोत. मंडळी, याचप्रमाणे लक्ष्मी साधना आणि उपासना आपल्या कार्यातली संपन्नता वाढवण्यासाठी, लक्ष्मी स्थिर करण्यासाठी आपण करत असतो. तर दत्त महाराजांची उपासना जीवनातले कष्ट कमी करण्यासाठी, नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी, साधना मार्गामध्ये प्रगती करण्यासाठी करत असतो. अशाच विविध स्तोत्र आणि मंत्रांची सामूहिक साधना उपासना करण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने नरसोबाच्या वाडीला जानेवारी सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस शुक्रवार, शनिवार, रविवार या दिवशी धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केले. त्यामध्ये आपण मंत्रसंहिता तर शिकणार आहोत, सामूहिक मंत्र साधना करणार आहोत, त्यातलं तंत्र सुद्धा शिकणार आहोत. आपल्याला सुद्धा सहभागी व्हायचं असेल तर आम्हाला व्हॉट्सअप करा आणि माहिती घ्या आणि लवकरात लवकर नाव नोंदणी करा, कारण असा कार्यक्रम लवकर हाऊसफुल होतो. नंबर आहे nine eight nine two one five six one six three. WhatsApp करून माहिती घेऊ शकता. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवरती सुद्धा व्हॉट्सअप करून मार्गदर्शन आपल्याला कशा प्रकारे केलं जातं याची माहिती घ्या आणि आपली अपॉइंटमेंट बुक करा. कुंडली मार्गदर्शन हे फोनवरूनच केलं जातं, प्रत्यक्ष भेट नाही, तर आपण ऑनलाईन पद्धतीने कन्सल्टेशन करतो. त्यामुळे आपण अगदी देशातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्याकडून हे सहज ज्योतिषशास्त्रीय मार्गदर्शन घेऊ शकता. त्यासाठी नंबर मगाशी सांगितलेला nine eight nine two one five six one six three.
मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केलीत त्यामध्ये स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं चैतन्य लहरी पुस्तक आपल्याला भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाचा नंबर जो मगासपासून आपण सांगतोय थंबनेल आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे त्यावर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करून आपण पुस्तक मागवू शकता भारतात कुठेही असाल तरी. आणि याच पद्धतीने मागवू शकता परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेला अतिशय सुंदर ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्र सार एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर ऐहिक सुखासाठी श्री यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, कुबेर यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी हे सुद्धा आपण मागवू शकता. पण त्याआधी व्हॉट्सअप करा, माहिती घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर बुक करा. तर मंडळी, या पौष महिन्यातली ही साधना आणि उपासना करायला आपण सुरुवात करूया येणाऱ्या पौष शुद्ध प्रतिपदेपासून. आणि मंडळी, पौष महिना अशुभ असतो का? बिलकुल नाही. त्याबद्दलचीही माहिती देणारा व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये प्रकाशित होईल आणि जुना झालेला व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. तर मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कळवा, जास्तीत जास्त मंडळींपर्यंत हा विषय पोहोचवा. आणि हो, साधना उपासना यातलं तंत्र मंत्र जाणण्यासाठी अवश्य आपल्या नरसोबावाडीच्या कार्यक्रमाला एकदा तरी आवर्जून भेट द्या. तुम्ही ज्या मंडळी आत्तापर्यंत आलेले नाहीत त्यांनी अवश्य या आणि दत्त संप्रदायामधली ती उपासना, लक्ष्मीची उपासना, दत्त संप्रदायातली उपासना ही कशा प्रकारे करायची आणि ती सुद्धा जाज्वल्य असं असणारं ठिकाण म्हणजे नरसोबावाडी या ठिकाणी अवश्य या कार्यक्रमाला हजेरी लावा. कळावे लोभाय असावा. धन्यवाद.